नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातील sannhosur आणि भंडरगळी या दोन्ही गावची ग्रामदेवता लक्ष्मी देवीचा विवाह सोहळा बुधवारी पहाटे सूर्योदयाच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. खानापूर तालुक्याच्या विविध भागात या ठिकाणी हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी व देवीच्या विवाह सोहळ्यासाठी सहभाग दर्शवला होता. आपण या ठिकाणी खानापूर लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय, भंडरगळी sannhosur परिसरातील हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. लाईव्हच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतो, महालक्ष्मी देवीचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना लक्ष्मी मंदिर व हनुमान मंदिराच्या पायरीशी या देवीचा विवाह सोहळा संपन्न झाला. सवाद्य मिरवणूक, गुलाल भंडाऱ्यांची उधळण करत या ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीने देवीचा विवाह सोहळा संपन्न झाला. आणि हा विवाह सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी सवाद्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. आता देवीचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर भंडरगळी या ठिकाणी माहेर गाव असलेल्या ठिकाणी देवी प्रस्थान म्हणून त्या ठिकाणी ओट्याभरणी होईल आणि त्यानंतर sannhosur गावामध्ये देवीच्या ओट्याभरणी करून या यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. आज दिवसभर या ठिकाणी महालक्ष्मी देवीचा जल्लोषी मिरवणूक सोहळा व गुलाल भंडाऱ्याची उधळण या ठिकाणी होणार असून या ठिकाणी दिवसभर हा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजता देवी गदगेवर विराजमान होणार आहे. sannhosur येथील गावच्या मध्यभागी असलेल्या गदगेच्या ठिकाणी भव्य शामियाना व यात्रेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी ही देवी विराजमान होणार आहे. आज सकाळी सूर्योदयाच्या शुभ मुहूर्तावर 7 वाजून 10 मिनिटांनी शास्त्रोक्त पद्धतीने भटजींच्या उपस्थितीमध्ये देवीचा विवाह सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी आपण या खानापूर लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय, सवाद्य मिरवणूक या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी या विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी पाहतो आहोत. खरं तर नयनरम्य असा हा विवाह सोहळा या ठिकाणी याची देही याची डोळा या पद्धतीनं करण्यासाठी या ठिकाणी हजारो भाविक कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये आजपासून 2 महालक्ष्मी यात्रांना सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये नंदगड व खानापूर तालुक्यातील sannhosur भंडरगळी या दोन गावच्या महालक्ष्मी यात्रांचा हा उत्सव मोठ्या आनंदात व उत्साहामध्ये प्रारंभ झालेला आहे. आपण खानापूर लाईव्हच्या माध्यमातून या sannhosur भंडरगळी येथील देवीचा विवाह सोहळा व येथील उत्साह द्विगुणित कसा झाला आहे याचं चित्र या ठिकाणी पाहतोय. आता या ठिकाणी लक्ष्मी देवीचा विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर देवीच्या खाली संगी म्हणजे लाकडाची बांधणी करून ह्या देवीला आता जल्लोषी मिरवणुकीने थाटामाटामध्ये या ठिकाणी भंडरगळीपर्यंत प्रस्थान होईल आणि त्यानंतर दिवसभर हा सोहळा होणार आहे. देवीचा रेडा आज सायंकाळी या ठिकाणी बळ भरवण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर रात्री पै पाहुण्यांची आरास या ठिकाणी होणार आहे. यामुळे sannhosur भंडरगळी हे दोन्ही गाव भव्य अशी सजावट करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई, घरोघरी बॅनरबाजी, घरोघरी रांगोळी सडा टाकून या ठिकाणी उत्साहाला उधाण आले आहे. त्यामुळे या भंडरगळी sannhosur गावची महालक्ष्मी देवीची यात्रा ही सतत 9 दिवस उधाण व उत्साह होणारी ठरणार आहे, यात शंका नाही.
कृपया शांतता राखा.
एक आनंदाचा म्हणजे आठवणीचा दिवस म्हणून या ठिकाणी sannhosur या ठिकाणी महालक्ष्मीची जत्रा सकाळी बरोबर 7:11 अक्षतारोपण होऊन या जत्रेची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी नंदगड या ठिकाणी सेम जत्रा महालक्ष्मीची असल्यामुळं मी नंदगडला गेलो, बायको इकडं आली आणि मला यायला थोडा उशीर झाला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या पंचायतमधलं हे आपलं छोटंसं गाव, गावातील एकी, गावची कमिटी आणि या सर्वांनी मिळून गेले 6 महिने सतत आपल्या गावामध्ये 14 वर्षांना होणारी ही जत्रा अगदी गुण्यागोविंदानं आनंदानं व्हावी या दृष्टिकोनातून sannhosur आणि भंडरगाळी या दोन गावांनी मिळून एक उत्तम प्रकारचं आयोजन केल्यामुळे आज या ठिकाणी गाव दोन्ही गावं सुंदर झालेले आहेत. सतत 2 महिने या गावकऱ्यांनी या गावची एक पारंपरिक व्यवस्था आणि सुंदर गाव, लक्ष्मीला शोभेल असं गाव बनवलं आणि दोन्ही गावं एकमेकाला वेगळी नाहीत अशा पद्धतीनं जोडून त्या ठिकाणी येणारे रस्ते, गावातील कॉन्क्रीटचे रस्ते, गटारी, पाण्याची व्यवस्था हे सगळं केल्यामुळे त्या महालक्ष्मीनं त्या गावाला आशीर्वाद दिलेला आहे. भविष्यामध्ये या गावची उन्नती व्हावी, तालुक्याला आशीर्वाद मिळावा या दृष्टिकोनातून मी देवीकडे प्रार्थना करतोय आणि आलेल्या भक्तांना विनंती करतोय, येते 11 दिवस ही 9 दिवस जत्रा या ठिकाणी चालणार आहे. अगदी कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता संध्याकाळी मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत आणि सगळ्या दृष्टिकोनातून व्यवस्था चांगली केलेली आहे.
समोरून करा, समोरून. समोरच्या बिल्डिंग मधून देवीवरती पुष्पाचा वर्षाव करावा. समोर कोणाला मिळेल? सावकाश घ्या, सावकाश.
पुष्पवर्षा होऊ दे, सावकाश जाऊ दे.
सावकाश जाऊ दे, गडबड करू नका.
सावकाश जाऊ दे, देवीवरती पुष्पवर्षा होऊ दे, सावकाश जाऊ दे.
जा जा जा, धरा जा. सगळ्यांनी धरा, सगळ्यांनी धरा, काय फरक पडत नाही, धरा सगळ्यांनी.
मी पुन्हा एकदा विनंती.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.